उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण परिसरातील रिंग रोडसाठी मी 102 कोटी रुपयांचा निधी मिळवून दिला असल्याचा दावा शिर्डीचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलाय. या संपूर्ण रिंग रोडचं काम प्रगतीपथावर आहे. या रिंग रोडचं काम पूर्ण झाल्यावर akole तालुक्यातील पर्यटनाला अधिक चालना मिळणार असून त्यामुळे रोजगार निर्मिती देखील वाढणार आहे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार लोखंडे यांनी akole timesशी बोलताना दिली आहे. रिंग रोडच्या कामासाठी आमदार लहामटेंनी नाही तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करण्यात आला आहे, अशी स्पष्टोक्ती माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी दिली आहे. त्यांच्यासोबत बाजीराव दराडे यांनी कामाची पाहणी करून काम उच्च प्रतीचं झाले पाहिजे अशा सूचना संबंधित ठेकेदार आणि कामगारांना दिल्या. यावेळी एकनाथ यादव, गणेश कानवडे, बाळासाहेब मालुंजकर, बाळासाहेब धुमाळ, पुनाजी ढगे, रमेश काळे, अजय महाले, विलास मुर्तडक, योगेश मुतडक, अनिल वाघचौरे, प्रवीण डोंगरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. akole timesसाठी मयूर भालेराव, akole.
ह्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्यावेळेस मी खासदार होतो त्यावेळेस आम्ही पाठपुरावा केला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदिवासी विकास मंत्री गावी साहेब यांना आम्ही मागणी केली त्या संदर्भात आणि त्यांनी 100 कोटी रुपये रिंग रोडसाठी दिले. अनेक योजने 300 कोटी रुपये त्यांनी आदिवासी भागासाठी दिलेले आणि खास करून अकोला तालुक्यामध्ये रिंग रोडच्या रूपाने पर्यटनच्या लोकांना, आदिवासी लोकांना रोजगार उपलब्ध होण्याचं हे पहिलं काम होतं करण्याचं की रिंग रोड आणि कॉन्क्रीटकरण रस्ते जर झाले तर अकोल्याच्या शेतकऱ्यांना आणि युवकांना त्यापासून रोजगार उपलब्ध होईल आणि त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला. आज त्यांना काम 80% पूर्ण झालेलं आहे, पण हे काम चालू असतानाच मला वाटते शासनाकडे निधी कमी पडला. आता मी पुन्हा शासनाकडे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मागणी करणार आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण करून लोकांसाठी 80% काम पूर्ण केलेलं आहे, परंतु 20%साठी त्यांना निधी नसल्यामुळे मी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर ह्या रिंग रोडचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. त्या संदर्भात आमचे सहकारी माझे मित्र बाजीराव दराडे, आमचे उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, आज सर्व कार्यकर्ते, सामाजिक काम करणारे कार्यकर्ते यांचा सतत पाठपुरावा असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला यश आलं. आणि गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ जरी आदिवासी असेल तरी विकासाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये पर्यटनच्या दृष्टीने सर्वात एक नंबर तालुका असेल तर आपला अकोला तालुका असेल पर्यटनच्या, ते विकासाच्या संदर्भात आपण प्रयत्न करू, ह्या भागाचा विकास करू.
त्यानंतर हा जो रिंग रोड आहे, या रिंग रोडला डॉक्टर लहामटे जे आमदार आहेत, तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, ते सांगतात की यासाठी मी 96 कोटी रुपये आणलेत असा ते दावा करतायत. काय सांगाल तुम्ही?
ह्या ठिकाणी मला वाटतं विजयकुमार गावित मंत्री होते, ह्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आहे, ह्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आता त्यांनी एक आमदार असल्यामुळे आम्ही बोलत नाही की त्यांनी मागणी केली, पण आमच्या पहिल्या मागणीला त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी ऑर्डर केली आणि त्याचा आता शासनामध्ये आमदार असेल तर त्याचं सहकार्य असेल, आम्ही बोलणार नाही, पण ती कल्पनाच आमची होती आदिवासी भागामध्ये रिंग रोडच्या रूपाने लोकांना रोजगार मिळावा हे संदर्भात ह्या तिन्ही नेत्यांनी आम्हाला मदत केली, त्याचा उल्लेख. त्या संदर्भात लहामटे साहेब जरी बोलत असेल की आम्ही प्रयत्न केले असावा, पण श्रेय जे आहे हे संपूर्ण श्रेय एकनाथ शिंदे साहेब असतील, गावित साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, ह्याचा पाठपुराव्यामुळेच हे झालेलं आहे.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही मगाशी म्हटले की आमचे सहकारी बाजीराव दराडे यांनीसुद्धा यासाठी प्रयत्न केलेत. बाजीराव दराडेंनी अलीकडेच एक पत्रकार परिषद अकोल्यामध्ये घेतली आणि असं सांगितलं की akole तालुक्यामध्ये जी काही खासदारांनी दिलेली कामं असतील किंवा एकनाथ शिंदेंनी जी काही कामं दिलेली असतील, ह्या कामांसाठी जो काही मार्चच्या वेळेस जो निधी द्यायला लागत असतो त्या ठेकेदारांना ज्यांनी काम घेतलं असेल त्यांना तो सगळा निधी जो आहे तो डॉक्टर लहामटे यांनी अडवला आहे. त्यांनी तोंड पाहून या ठिकाणी काही लोकांना निधी दिला आहे, यांना दिलेला नाही, असा एक आरोप त्यांनी या ठिकाणी केला आहे. काय सांगाल?
आमचं मत आहे की ज्यांनी काम केलं असेल त्याला निधी, राजकारण न करता कोणत्या पक्षाचा ठेकेदार असेल, कोणतरी काम केलं आहे, आता त्याला पैसे 3 कोटी रुपये मिळाले असेल आणि 300 कोटी कामं झाले, आता ज्यांनी कर्ज घेतलं, लोकांचे पैसे देणं आहे आणि कोणत्याही गटातटाचा न राहता ते पैसे देणं शासनाचं काम आहे आणि त्या संदर्भात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू.
एक मिनिट, एक प्रश्न विचारतो. तुम्ही मगाशी म्हणाला की akole तालुक्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी रिंग रोड साठी तुम्ही प्रयत्न केले आणि एवढा मोठा निधी आणला आहे. भविष्यामध्ये काय कल्पना आहे? कारण सरकार तुमचं आहे, एकनाथ शिंदे सरकारमध्ये आहेत आणि तुमचं सरकार आहे शिंदे गटाचं, या ठिकाणी शिंदे गट पण त्यामध्ये सामील आहे, शिवसेना जी आहे त्यामध्ये. तर भविष्यामध्ये काय संकल्पना आहेत की अकोल्याच्या पर्यटन विकासासाठी वाढ व्हावी या दृष्टिकोनातून काय संकल्पना आहे?
आमचं मत आहे की प्रत्येक गावामध्ये रिंग रोड झाल्यानंतर ॲग्रो टुरिझमच्या नावाने प्रत्येक, आता लोकांना शहरामध्ये पुणा जवळ आहे, आपल्याला नाशिक जवळ आहे, कल्याण जवळ आहे, अशा ठिकाणी पर्यटन आपल्या भागामध्ये यावं. आज कॉन्क्रीटच्या हॉटेलमध्ये राहण्याची इच्छा नाही, परंतु ग्रामीण लुक आणि ग्रामीणचं जेवण घेण्यासाठी लोक तयार आहे, पण त्यासाठी राहण्यासाठी चांगले रूम पाहिजे. आम्ही ॲग्रो टुरिझमच्या प्रमाणे प्रत्येक गावामध्ये एक 50 रूम्स आणि त्यामध्ये सेवा देणाऱ्या ज्या महिला असेल, त्या आदिवासी असेल, आदिवासी मुलं असेल, होतकरू मुलं असेल, त्यांना कॅटरिंगची, त्याला मॅनेजमेंटची, त्यांना गाड्याची ह्या ठिकाणी सुविधा जर दिली तर आपण हॉटेलमध्ये मोठा 5 जण 10,000 रुपये देतो, 2,000मध्ये आपण जर जेवण, राहण्याची सोय आणि त्या त्या कल्चरचं जेवण जर दिलं तर पर्यटन देखील खुश होतील. शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी आपलं जे 50 रूम गावामध्ये असतील ते पूर्ण होतील आणि त्यामुळे त्या गावकऱ्यांना, त्या गावाला आणि त्या तालुक्याला देखील त्याचा युवकांना फायदा होणार.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.